मित्रांनो, आपल्या भारत देशाचे नाव भारत कसे पडले याची कथा आपण आज ऐकणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा. तर जगामध्ये दोन देश हे प्राचीन देश म्हणून समजल्या जातात आणि त्यांची संस्कृती सर्वश्रेष्ठ संस्कृती समजल्या जाते. त्यापैकी एक म्हणजे ग्रीक देश. ग्रीक देशांमध्ये नगरराज्य अस्तित्वात होती आणि तिथली संस्कृती ही सर्वश्रेष्ठ संस्कृती समजल्या जाते. आपणा सर्वांना माहीत आहे की जगामध्ये चार वर्षानंतर ऑलिम्पिकचे सामने होतात. जो खेळांचा महाकुंभ असतो, सर्व प्रकारचे खेळ हे त्या ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये आयोजित केले जातात आणि त्याच्या विजेत्याला जगामध्ये मान असतो. तर अशाच प्रकारचं वैभव आपल्या भारत देशाला सुद्धा लाभलेला आहे. भारत देशसुद्धा प्राचीन देश म्हणून ओळखला जातो आणि भारत देशाची जी संस्कृती आहे ती अत्यंत प्राचीन आहे. जुन्या काळापासून आपल्या इथे संस्कार आणि संस्कृतीला महत्त्व आहे. तर आपला हा जो भारत देश आहे, हा भारत या नावाने कसा ओळखला जातो या संदर्भातली एक फार मनोरंजक कथा आहे. आपल्या भारत देशामध्ये कुरुवंश हा सर्वश्रेष्ठ वंश होता. तर या कुरुवंशामध्ये दुष्यंत नावाचा राजा होता. हा दुष्यंत राजा हा हस्तिनापूरचा राजा होता. तो शूर व पराक्रमी होता, तसाच दिसायला सुंदरसुद्धा होता. एकदा दुष्यंत राजा हा वनामध्ये शिकारी करता गेला. वनात भटकत भटकत तो एका आश्रमामध्ये पोहोचला आणि त्याच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं की हा कोणत्या ऋषींचा आश्रम आहे आणि ऋषींचा आशीर्वाद घ्यावा या उद्देशाने तो पुढे जायला लागला. आश्रम शांत होता. तिथे मोठमोठी वृक्ष होती, लतावेली होती आणि फुलांचा सर्वत्र सुगंध होता. पुढे गेल्यानंतर त्याला एक झोपडी दिसली. तिथे तो जाऊन तो थांबला. तिथे कोणीही नव्हतं. तेवढ्यात एक तरुणी ही तिथे त्यांचं स्वागत करण्याकरता आली. तिने त्यांचं स्वागत केलं आणि कोण आहे असं विचारलं. तेव्हा राजा दुष्यंताने सांगितलं की मी कुरुवंशाचा वंशज आहे आणि मी दुष्यंत, माझं नाव दुष्यंत असून मी तिथे राजा आहे. तेव्हा त्या तरुणीने त्यांचं स्वागत केलं, बसायला आसन दिलं, पाणी दिलं आणि खायला फळं दिली.
दुष्यंत राजा चौकशी करायला लागले तेव्हा त्या अत्यंत सुंदर आणि मनमोहक तरुणीने त्यांना सांगितलं की हा कण्व ऋषींचा आश्रम आहे आणि ते ब्रह्मचारी आहेत. तेव्हा राजाला प्रश्न पडला की मगापासून आपण या तरुणीला या ऋषींची कन्या समजत होतो, परंतु ही ऋषी कन्या नाही. तेव्हा त्यांनी प्रश्न केला की आपण कोण? तेव्हा त्या तरुणीने सांगितलं की मी कण्व ऋषींची मानसपुत्री आहे. माझे आईवडील ऋषी विश्वामित्र आणि मेनका आहेत. तिने आपल्या जन्माची कहाणी दुष्यंत राजाला सांगायला सुरुवात केली. एकदा विश्वामित्र हे फार कठोर तपश्चर्या करत होते, तेव्हा इंद्र घाबरला व विश्वामित्र ऋषींचा तपश्चर्येचा भंग करण्याचा ठाम निश्चय त्यांनी केला. त्याकरता त्यांनी मेनका नावाची अत्यंत सुंदर, मोहक आणि नृत्यामध्ये पारंगत असणाऱ्या अप्सराची योजना केली आणि तिला त्यांची तपश्चर्या भंग करण्याकरता पृथ्वीवर पाठवले. विश्वामित्र ऋषी तिथे तपश्चर्याला बसले होते. तिथे मेनका पोहोचली आणि सुंदर नृत्य करायला लागली. तिच्या त्या पावलाच्या आवाजाने विश्वामित्र ऋषीने डोळे उघडले आणि त्यांना ती अत्यंत सुंदर अशा प्रकारची अप्सरा दिसली आणि ते मोहून गेले. आणि अशा प्रकारे विश्वामित्र ऋषी आणि मेनका यांचा संसार थाटला गेला. पुढे चालून मेनकेला विश्वामित्र ऋषींपासून एक कन्यारत्न प्राप्त झाले. परंतु मेनकेचा उद्देश हा फक्त विश्वामित्र ऋषींच्या तपश्चर्येचा भंग करणे एवढाच होता आणि अशा प्रकारे विश्वामित्र ऋषींची तपश्चर्या भंग पावली. तेव्हा मेनका पुन्हा स्वर्ग लोकांमध्ये निघून गेली आणि विश्वामित्र ऋषीने सुद्धा त्या कन्येचा कुठलाही विचार न करता ती जागा सोडली. तेव्हा ते अत्यंत सुंदर असं बाळ तिथे एकटंच पडलं राहिलं व शकुंतल पक्षी त्या वनामधले तिचं संरक्षण करत होते. तेवढ्यात कण्व ऋषी तिथे पोहोचले. कण्व ऋषींना ते सुंदरसं बाळ दिसलं आणि त्यांनी अलगदरित्या उचलून ते आपल्या आश्रमात आणलं, त्याचं पालनपोषण केलं आणि अशा प्रकारे ती ते बाळ आता तारुण्यामध्ये आलं होतं आणि शकुंतल पक्ष्यांनी तिचं रक्षण केलं. त्यामुळे त्या बाळाचं नाव कण्व ऋषींनी शकुंतला असं ठेवलं.
अशा प्रकारची ही कथा ऐकली आणि त्या तरुणीकडे बघून राजा दुष्यंतसुद्धा आकर्षित झाले आणि त्यांनी तिला मागणी घातली. तेव्हा शकुंतलेने सांगितलं की मला ज्यांनी मानसपुत्री मांडली आहे ते कण्व ऋषी सध्या आश्रमात नाहीत, तेव्हा मला विवाह करता येणार नाही. परंतु राजा दुष्यंतांनी सांगितलं की याला एक पर्याय आहे, तो म्हणजे गांधर्व विवाहाचा. तेव्हा शकुंतलेने एक अट घातली. शकुंतला असं म्हणाली की मी विवाह करते, परंतु माझा होणारा जो पुत्र आहे त्याला तुम्हाला राजगादीवर बसवावं लागेल, राजा म्हणून घोषित करावं लागेल. तर शकुंतलेची ती अट दुष्यंत राजाने मान्य केली. दुष्यंत राजा जेव्हा आश्रमातून जायला लागला तेव्हा शकुंतला दुष्यंत राजाला म्हणाली की तुमची खून म्हणून मला काहीतरी द्या. तेव्हा दुष्यंत राजाने आपल्या बोटामधली अंगठी काढून शकुंतलेला दिली. दुष्यंत राजा आपल्या राज्यामध्ये निघून गेला. कण्व ऋषी आश्रमात आले आणि कण्व ऋषींनी अंतर्ज्ञानाने हे सर्व जाणलं. त्यांच्या सगळं काही लक्षात आलं. त्यांनी शकुंतलेचं पालनपोषण केलं आणि शकुंतलेला सुंदर असं पुत्ररत्न झालं की ज्याचं नाव भरत हे ठेवण्यात आलं. आणि ऋषींनी त्याची जन्मपत्रिका बनवली आणि सांगितलं की हा श्रेष्ठ राजा होणार. अशा प्रकारे त्या आश्रमामध्ये बघता बघता र भरत राजाच्या जन्मानंतर सहा वर्ष निघून गेले, परंतु दुष्यंताचा काही निरोप आला नाही. शेवटी कण्व ऋषींनी शकुंतला आणि भरत यांना दुष्यंत राजाकडे त्यांना पाठवलं. शकुंतला दुष्यंत राजाच्या दरबारामध्ये पोहोचली आणि झालेली घटना जी होती ती त्यांना सांगितली. परंतु मध्ये असा एक प्रसंग घडला की ज्यामुळे दुष्यंतला शकुंतलेचा विसर पडला होता. तो प्रसंग असा की कण्व ऋषीच्या आश्रमामध्ये शकुंतला असताना एकदा दुर्वास ऋषी तिथे पोहोचले, परंतु शकुंतलेचं दुर्वास ऋषींकडे लक्ष नव्हतं. ती दुष्यंताच्या स्वप्नामध्ये होती, दिवास्वप्न ती बघत होती. आणि जेव्हा दुर्वास ऋषीने तिच्याकडे बघितलं की ह्या आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे, तेव्हा एकदम तिला शाप दिला की तू ज्याचं चिंतन करत आहेस तो जेव्हा तुझ्या समोर येईल तेव्हा तो तुला विसरलेला असेल, त्याला हे काहीही आठवणार नाही.
तर तेव्हा एकदम शकुंतलेचं लक्ष दुर्वास ऋषींकडे गेलं आणि आपल्या हातून फार मोठी चूक झाली आहे असं तिच्या लक्षात आलं. तेव्हा तिने दुर्वास ऋषींचे पाय पकडले आणि आपला शाप मागे घ्या अशा प्रकारची विनंती करायला लागले. तेव्हा दुर्वास ऋषी म्हणाले, दिलेला शाप तर काही परत घेता येत नाही, परंतु तू जेव्हा त्यांना अंगठी दाखवशील तेव्हा त्यांना तुझं स्मरण होईल, अशा प्रकारचा उशाप त्यांनी दिला होता. तर दुष्यंत राजाला विसर पडला आहे तेव्हा तिला दुर्वास ऋषींची आठवण झाली आणि ती बोटातली अंगठी काढायला लागली. तेव्हा बघते तर अंगठी बोटामध्ये नव्हती. त्याच्यामुळे आता तिच्याजवळ कोणताही पुरावा शिल्लक राहिलेला नव्हता. दुष्यंत राजाने तिला नगरातून हाकलून दिलं. ती आणि तिचा पुत्र भरत हे परत निघाले आणि त्या वनामध्ये जायला लागले. त्या दरम्यान त्या नगराच्या पलीकडे जी नदी होती त्या नदीमध्ये कोळी काही मासेमारी करत होते आणि त्यांनी मासे पकडले होती. तर एका माशाच्या पोटामध्ये अत्यंत महागडं रत्न असणारी, दुर्मिळ रत्न असणारी एक अंगठी त्यांना सापडली आणि त्यांनी असा विचार केला की हा आपल्या राजाच्या बोटामध्ये शोभेल आणि म्हणून ते कोळी ती अंगठी घेऊन दुष्यंत राजाकडे आले. दुष्यंत राजाने जेव्हा अंगठी बघितली तेव्हा त्याला पश्चाताप झाला की आपण चुकीचं केलं. ती जी तरुणी आली होती आणि तो जो मुलगा होता तो मुलगा आपलाच आहे आणि ती आपली धर्मपत्नी आहे. आणि म्हणून त्यांनी आपल्या सैनिकांना त्या तरुणीच्या शोधामध्ये जंगलामध्ये पाठवलं. सैनिकांनी तिला शोधून काढलं आणि तिला रथामध्ये घालून पुन्हा नगरामध्ये परत आणलं. आणि अशा प्रकारे दुष्यंत आणि शकुंतलेचा विवाह थाटामाटात झाला. आणि दुष्यंत राजानंतर भरताला भरताचा राज्याभिषेक करण्यात आला. भरत हा फार शूर राजा होता आणि त्यांनी राज्याचा खूप विस्तार केला, प्रजेचं पालन केलं, प्रजा आनंदी होती. आणि अशा प्रकारे हा जो भरत राजा आहे या भरत राजाच्या नावावरूनच आपल्या या भारत देशाला भारत हे नाव पडलं. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.